हाय फ्रेंड्स, आता आपण आहोत कर्जत भागातील नेरळ या गावात आणि नेरळमधून हा जो प्रवेशद्वार आहे हुतात्मा वीरबाई कोतवाल प्रवेशद्वार, त्याच्याजवळ उभे आहोत. आणि इथून आपल्याला जायचं आहे माथेरान रोडला आणि माथेरानवरूनच आपल्याला पेब किल्ल्याकडे जायचा रोड आहे. तो तुम्हाला दाखवेनच, कारण पेब किल्ल्यावर जायला बरेच रस्ते आहेत, परंतु हा रस्ता सगळ्यात इझी समजला जातो, म्हणून आम्ही या रस्त्याचा वापर करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत माथेरानच्या मध्यभागी आणि हा जो रोड जातो ना तो थेट माथेरानकडे जातो आणि इथे मार्किंग केलेली आहे की कड्यावरचा गणपती निसर्ग राजा म्हणजे पेब किल्ल्याकडे जातो. तर आपल्याला जायचं आहे पेब किल्ल्याकडे. चॉईस is your, तुम्हाला माथेरानला जायचं आहे की पेब किल्ल्याला, कारण की आम्हाला गड किल्ले फिरण्याची आवड आहे, त्यामुळे आम्ही फक्त पेब किल्ल्यावर जाणार आहोत. आणि दुसरं कारण म्हणजे आम्ही सगळे सिंगल आहोत, त्यामुळे आम्हाला पेब किल्ल्याकडे जाणं योग्य वाटतं.
तिकडे जाऊन आम्हाला मिंगल व्हायचं आहे.
हा माणूस फक्त डबल आहे, ह्याचं लग्न झालंय, परंतु बायकोने नकार दिला येण्यास, तो तो आमच्यासोबतच आलेला आहे.
पुढच्या वर्षी प्रीतम बायकोला घेऊन येणार आहे, लक्षात ठेवा.
हा आणखीन एक मित्रांनो, तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही, कारण इथे बोर्ड लिहिलेला आहे. तर आपल्याला कड्यावरचा गणपती निसर्ग राजा आणि इथे लिहिलेला आहे पेब किल्ला म्हणून, तर त्या रोडने जायचं आहे. तर प्लीज कृपया कन्फ्युजन होऊ नका. आणि रस्ता घाटाघाटाचा वळणाचा आहे, त्यामुळे गाड्या सावकाश चालवा, हळू चालवा, कारण रस्ता थोडा छोटाही आहे, त्यामुळे गाडी चालवताना खूप सुरक्षितता घ्या, काळजी घ्या.
आता गाडीचा प्रवास संपलेला आहे आणि चालत चाललेलो आहोत. तिथून जो रेल्वे ट्रॅक जातो जो पेब किल्ल्याकडे रस्ता दाखवतो, म्हणजेच कड्यावरचा गणपती मेन लोकेशन आहे. तर पहिले गणपतीचं दर्शन घेऊया आणि मग किल्ल्याकडे जाऊया.
पुढे गणपतीचं मंदिर आहे, तिकडे पूजा आहे, भक्ती आहे, आरती आहे, शक्ती पण आहे.
मित्रांनो, पावसाळा तर संपलेला आहे, परंतु अजूनही झऱ्याचं पाणी वाहत आहे. पाणी खूप थंडगार आहे. जरा थकलो असेल, उन्हात दमलो असेल तर जरा फ्रेश व्हायला एकदम भारी वाटतं आणि आम्ही सगळे जरा फ्रेश झालेलो आहोत. मित्रांनो, आता आपण ज्या स्पॉटला उभे आहोत तिथून मार्किंग आहे कड्यावरचा गणपती जो सरळ जातो. गणपती खाली आहे आणि आपण वरच्या साईडला आहोत, पण इथून हा गणपतीची मूर्ती एकदम स्पष्ट दिसते आणि खूप सुंदर अशी सुबक अशी मूर्ती कोरलेली आहे. आता आपण जाऊया पेब किल्ल्याकडे, कारण ही कमान जी दिसते आपल्याला ती त्याची खरी मार्किंग आहे. कमान उतरल्यानंतर हा इथे बोर्ड लावलेला आहे पेब किल्ल्याकडे म्हणजे विकटगडाकडे. पेबकडे जाण्याचा जो रस्ता आहे त्याची पायवाट जरा अरुंद आहे, त्यामुळे सावकाश चला. पाऊल टाकताना व्यवस्थित टाका, कारण बाजूला खोल अशी दरी आहे.
पेब किल्ल्यावर जाता आता मध्येच एक हा बुरुज लागतो, ज्याची अवस्था खूप बिकट आहे, कारण पूर्ण पडलेला आहे आणि त्याच्यानंतर हा सगळा मोकळाच एरिया आहे, परंतु त्याचे काही अवशेष आहेत. खरं तर आपण ह्या सगळ्यांकडे दुर्लक्ष न करता तिथे लक्ष दिलं पाहिजे, संवर्धन केलं पाहिजे आणि असेच काही कार्य रायगड परिवाराने केलेलं आहे. आणि त्यांच्यासोबतचे एक सदस्य आपल्याला मिळेल ते काका. काका, काय सांगाल या ग्रुपबद्दल आणि कसं आहे, तुम्ही एक आता मोहीम केली एक?
हा मोहीम अशी होती की ह्या किल्ल्याचं संवर्धन व्हावं, त्याचे ज्या वाटा आहेत त्या व्यवस्थित येणाऱ्या पर्यटकांना किंवा दुर्गप्रेमींना व्यवस्थित येता यावं, त्याकरता व्यवस्थित मोकळ्या गेल्या, आजूबाजूचं गवत काढलं, काही ठिकाणी खड्डे झाले होते तिथे दगड ठेवून माती भरली, अशी पूर्ण वाटा पूर्वी म्हणजे सुरुवातीपासून तर गडापर्यंत आणि गडावरती पण पूर्ण साफसफाई व्यवस्थित केली. इवन ह्या ज्या बुरुजावरती पण गवत वाढलेलं होतं ते पण काढलं. पुन्हा शंकराच्या मंदिराच्या इथे म्हणजे खाली जे देव टाके आहेत त्या टाकी पण त्याच्यामध्ये घाण साचलेली ती पण जाळीच्या द्वारे पूर्ण ती काढून साफ केली आणि ते पाणी पिण्याजोगतं येणाऱ्या पर्यटकांना, येणाऱ्या दुर्गप्रेमींना ते पिण्याजोगतं केलेलं आहे. असं हे कार्य रायगड परिवारातर्फे महिन्यातून एकदा वेगवेगळ्या रायगड जिल्ह्यातल्या किल्ल्यांवरती होतं. तुम्ही पण सामील व्हा, आम्हाला आनंद वाटेल.
आणि खरं सांगू का मित्रांनो, हे काका इथले नाही आहेत, ते आलेत मुंबईवरून. खरंच अशा दुर्गप्रेमींना, अशा दुर्ग वेडेत त्यांना म्हणायला लागेल, कारण ही वेडी लोकच अशी असतात की हे कुठेही जाऊन काहीही काम करू शकतात. ते इतरांसाठी कधी कधी क्षुल्लक असतं, परंतु ते क्षुल्लक काम नसतं, ते मोठं आणि महत्वाचं काम असतं. ते एका समाजाबद्दलचा एक आधार असतो आणि खरंच हा सगळ्यांनी आपण केला पाहिजे. आपण हे काम, आपण ही आपली दुर्ग संवर्धन करणं ही आपली जबाबदारी आहे, कारण हा महाराष्ट्र माझा आहे, त्यामुळे हा प्रत्येक गड किल्ला सुद्धा माझाच आहे आणि माझं घर जसं मी स्वच्छ करतो तसा प्रत्येक दुर्ग सुद्धा तेवढाच स्वच्छ राहिला पाहिजे, हीच यामागची भावना असते मित्रांनो.
मित्रांनो, इथे जो मंदिर आहे जे दत्ताचं, त्याच्या खाली एक छोटंसं पाण्याचा टाका आहे आणि अशीच काही टाकी किल्ल्याच्या खाली आहेत, परंतु आता आपण टाइममुळे जाऊ शकत नाही, हरकत नाही. नमस्कार मित्रांनो, फायनली आता आपण पोहोचलेलो आहोत पेब किल्ल्यावर म्हणजेच विकटगडावर. आणि विकटगडावर तर शेवटचं हे श्री दत्ताचं मंदिर, जे खूप साधं सरळ सिंपल आहे आणि सर्वांना हे मंदिर खूप आवडतं. त्याचं कारण म्हणजे सगळेजण थकलेले असल्यानंतर इथे सर्वजण विसावा घेतात. तो आम्ही सर्वांनी आता विसावा वगैरे घेतलाय, पाणी वगैरे नाश्ता वगैरे काही केलेला आहे आणि आता आम्ही परतीच्या प्रवासावर जाणार आहोत. पण जाता जाता या किल्ल्यावरून दिसणारा जो परिसर आहे ना तो अतिशय सुंदर आहे. आपण आपल्या उजव्या साईडला बघू शकतो कर्जत आणि नेरळचा परिसर दिसत आहे आणि खूप सुंदररित्या आहे. जरा धुकं असल्यामुळे एवढा स्पष्ट दिसत नाही. तसंच या किल्ल्यावरून आपल्याला या साईडला प्रबळगड आणि कलावंतीन सुळका दिसतो आणि तसंच त्याच्यानंतर पनवेलचं जे गाडेश्वर धरण आहे आणि तो परिसर आहे, तसंच या साईडला मलंगगड हा दिसत आहे. तर ह्या किल्ल्याचा शक्यतो वापर हा टेहळणीसाठी करत असावा, कारण इथून बराचसा परिसर सहजपणे दिसतो. आणि तसंच या किल्ल्यावर धान्याचा कोठार आहे असं इतिहासात नोंद आहे. त्यामुळे नाणेघाटातून किंवा आजूबाजूच्या परिसरातून जे काही धान्य यायचं ते धान्याचा कोठार इथे स्टोरेज केलं जायचं असं म्हटलं जातं.
तसंच या किल्ल्यावर काही पाण्याचे टाके सुद्धा आहेत आणि गुफा सुद्धा आहेत. आता आपण तिकडे काही वेळेचं बंधन असल्यामुळे आपण जाऊ शकत नाही, परंतु हा किल्ला खरंच खूप सुंदर आहे. पावसाळ्यात तर हा दृश्य खूप बघण्यासारखा आहे आणि जवळच आपल्याला माथेरान तर आहेच, त्यामुळं एकदा तरी या किल्ल्याला भेट नक्की द्या. आणि एक मात्र रिक्वेस्ट करतो की या किल्ल्यावर येताना इथे जेवणाची सोय नाही आहे, परंतु आपण काहीतरी बॅगेमध्ये सुका खाऊ किंवा आपण घरून काहीतरी डब्बा वगैरे आणू शकता आणि तो इथे खाऊ शकता. निवांतपणे आपण मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत एन्जॉयमेंट करू शकतो. पण एक रिक्वेस्ट करतो की कृपया करून जे काय वेस्टेड असेल प्लास्टिकचे अजून काही इथे टाकू नका गडावर, ते आपल्या बॅगेत भरूया आणि आपण आपल्या घरी घेऊन किंवा कुठे कचरा कुंडी तिथे टाकूया, जेणेकरून गड स्वच्छ राहील आणि प्रत्येक गड स्वच्छ ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. आपण आता परतीचा प्रवास करतोय. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा आणि काही सजेशन असेल तेही सुद्धा सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा PRITAM MHATRE VLOGला आणि बाजूची बेल आयकॉन सुद्धा वाजवा, जेणेकरून माझे नवनवीन नोटिफिकेशन तुम्हाला नेहमी दिसतील. चला तर मित्रांनो निघूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.